भगूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठीची लढत दुरंगी झाली आहे. शिवसेना शिंदे गट की अनिता विजय करंजकर आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी व भाजप उबाठा शिवसेना आघाडीची प्रेरणा विशाल बलकवडे आमने सामने आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिता विजय करंजकर शिवसेना शिंदे गट, प्रेरणा विशाल बलकवडे राष्ट्रवादी भाजप उबाठा शिवसेना आघाडी. प्रभागवार उमेदवार 1 ते 10. शिवसेना शिंदे गट, प्रभाग 1 अ सागर विजय चंद्र मोरे, ब कांता श्याम गायकवाड. प्रभाग 2 अ कापसाबाई विजय साळवे, ब शंकर किसन करंजकर. प्रभाग 3 अ निलिमा राजेश कुलथे, ब संजय माधव जाधव. प्रभाग क्रमांक 4 अ प्रतिभा प्रमोद घुमरे, ब निमिष द्वारकानाथ झंवर. प्रभाग 5 अ सुधेश माधव वालझाडे, ब सुचित्रा मंगेश बुरके. प्रभाग 6 अ मनीषा अंबादास कस्तुरे, ब दत्तात्रय देविदास कुवर. प्रभाग 7 अ पंकज जितेंद्र कापसे, ब कल्पना सुनील मोरे, ब कल्पना सुनील गोरे. प्रभाग 9 अ स्वाती शरद झुटे, ब कैलास महादू भोर. प्रभाग 10 अ शरद शंकर उबाळे, ब सोनाली विक्रम सोनवणे. राष्ट्रवादी अजित पवार भाजप आघाडी. प्रभाग 1 अ केतन आनंद साळवे, ब शीतल सचिन शेटे. प्रभाग 2 अ सीमा विनोद सोनवणे, ब धीरज विश्वास गायकवाड. प्रभाग 3 अ प्रसाद अंबादास आडके. प्रभाग 4 अ सुजाता विशाल शिरसाट. प्रभाग 6 अ शोभा बाळू भागवत, ब दीपक मच्छिंद्रनाथ बलकवडे. प्रभाग 7 अ अमोल कचरू इंदरखे, ब विद्या दीपक बलकवडे. प्रभाग 8 अ बबलू दत्तू जाधव, ब अर्चना श्याम कुंडारिया, लता रामदास थापेकर. प्रभाग 9 अ अश्विनी राहुल भवार, ब विशाल गोरखनाथ बलकवडे. प्रभाग 10 अ भारती अनिल साळवे, ब स्वीटी निलेश साळवे. उबाठा शिवसेना. प्रभाग 1 अ नावेद सानिया शेख. प्रभाग 3 अ जयश्री काकासाहेब देशमुख. प्रभाग 4 ब काकासाहेब जनार्दन देशमुख. प्रभाग 5 अ श्याम रवींद्र देशमुख, ब अनिता दत्तात्रय चव्हाण. प्रभाग 7 अ सुभाष विठ्ठलराव जाधव. प्रभाग 9 ब धीरज दिलीप कुंडारिया. अपक्ष उमेदवार. प्रभाग 2 ब अक्षय शिवाजी यंदे. प्रभाग 4 ब दिनेश शिवराम खाडे, शरद वामनराव कदम. प्रभाग 5 अ शुभम राजेंद्र बागडे, ब प्राजक्ता कैलास बागडे. प्रभाग 6 अ पूजा चेतन बागडे. प्रभाग 10 अ अजय हरिश्चंद्र वाहणे. एकूण 10 प्रभागात 51 उमेदवार रिंगणात आहेत, ज्यात 7 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.